मी पायल सर्वांचं रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलवरती मनापासून स्वागत करते. आज आपण पारंपरिक पदार्थ करणार आहोत, म्हणजेच पिकलेला आंबा तांदळाच्या पिठामध्ये वापरून त्याचे पारंपरिक असे गोड वडे करणार आहोत. वडे आपण नेहमीच करत असतो, पण एकदा तुम्ही ह्या पद्धतीचे वडे नक्कीच करून बघा आणि त्यामध्ये आंब्याचा वापर केल्यामुळे ह्या गोड वडेला खूप छान अशी चव येते. इथे तुम्ही बघू शकतात की टम्म फुगलेले असे वडे हे बनून तयार होतात, तेवढेच ते खायलाही खूप छान लागते. तर चला मग अशा छान रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही रेसिपी विथ पायल या कुकिंग चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे आपल्याला आंब्याचे गोड वडे करण्यासाठी लागणारे साहित्य, इथे एक पिकलेला आंबा घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मिक्सरचं भांडा घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण आंब्याचा जो गर काढून घेतलेला आहे तो टाकायचा आहे आणि मिक्सरला ते फिरवून घ्यायचं आहे. इथे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकतात की आंब्याचा जो गर आहे व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि एका वाटीमध्ये आंब्याचा रस हा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसवर एक पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. पाणी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे गुळाचा वापर करायचा आहे. तुम्हाला किती गोड पाहिजे त्याप्रमाणे तिथे तुम्ही गुळाचा वापर करू शकतात. गूळ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि त्याला चमच्याने असं ढवळत राहायचं आहे. ढवळत राहिल्यामुळे गूळ लवकर विरघळला जातो आणि हे तुम्हाला मंद आचेवरच करायचं आहे. अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. तुम्ही इथे साखरेचाही वापर करू शकता, पण वडेमध्ये शक्यतो गुळाचा वापर केल्यामुळे वडेला खूप छान अशी चव येते. त्यानंतर त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठसुद्धा व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये बघू शकता अशा पद्धतीने तांदळाचं पीठ हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आंब्याचा रस टाकायचं आहे. आंब्याचा रस टाकून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीची गोड वडे करताना त्यामध्ये आपण वापरलेला पिकलेला आंबा, गूळ आणि तांदळाचं पीठ अशा पद्धतीने जर तुम्ही गोड वडे बनवून खाले तर तुम्हाला खूपच आवडेल, खूपच चविष्ट बनून तयार होतात. इथे अशा पद्धतीने व्यवस्थित पीठ हा मिक्स करून घेतलेला आहे आंब्याच्या रसमध्ये. इथे तुम्ही बघू शकतात की आपलं पीठ व्यवस्थित हा मिक्स करून झालेला आहे आणि ते झाकून एक पंधरा वीस मिनिटासाठी त्याला तसंच ठेवायचं आहे. त्यामुळे आपला पीठ हा व्यवस्थित फुलला जातो. इथे तुम्ही बघू शकतात की आपला पीठ हा व्यवस्थित फुलला गेलेला आहे.
त्यानंतर एका प्लेटमध्ये पीठ काढून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित पंधरा वीस मिनटं हा झाकून ठेवल्यामुळे पीठ व्यवस्थित हा फुलला जातो. त्यानंतर पीठ थोडंसं गरम असेल तेव्हाच ते मळून घ्यायचं आहे. जर जास्तच गरम असेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा ते मिक्स करू शकता. पीठ हा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की पीठ कशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे ते. आणि तुम्ही जेवढं जास्त पीठ मळून घ्याल तेवढंच ते आपले वडेसुद्धा खूप छान बनून तयार होतात. आणि तुम्हीसुद्धा असे आंब्याचा वापर करून तांदळाचे गोड वडे खाले आहे का नक्की कमेंट्स करून सांगा. आणि जेव्हा आपण तांदळाचे गोड वडे करतो तेव्हा गरम पाण्याचाच वापर करायचं. इथे अशा पद्धतीने आपलं पीठ हे मळून झालेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका साईडला आपण कढई ठेवायची आणि कढईत तेल टाकून तेलसुद्धा एका साईडला गरम करायला ठेवायचं आहे. त्यानंतर वडे करायला सुरुवात करूया. इथे मी प्लास्टिक पिशवीचा वापर करणार आहे. इथे प्लास्टिक पिशवी ठेवायची आहे आणि त्यावरती तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे त्यावरती वडे हे चिकटत नाही. त्यानंतर मळून घेतलेल्या पिठाचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित असं हाताने गोल करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर तो गोळा त्या प्लास्टिक पिशवीवर ठेवायचा आहे आणि दुसऱ्या प्लास्टिकच्या पिशवीला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती छोटी प्लेट ठेवायची आणि त्याला अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर ती प्लास्टिकची पिशवी ही सहज निघते तेल लावल्यामुळे आणि त्यामध्ये अशा पद्धतीचं गोल करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खालची पिशवी ही सुद्धा काढून घ्यायची आहे. तेल लावून घेतल्यामुळे ती सहज निघते आणि इथे खूप छान असं वडे बनून तयार झालेले आहे. त्यानंतर गरम झालेल्या तेलामध्ये ते वडे टाकायचे आहेत. वडे करताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि इथे तुम्ही बघू शकतात की वडे किती टम्म असं फुगायला सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हे गोड वडे नक्कीच करून बघा. आणि पारंपरिक पद्धतीचे तांदळाचे गोड वडे ह्याचीसुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही नक्की तिथे जाऊन बघा की कशा पद्धतीने ते गोड वडे बनवले जातात ते. अशा पद्धतीने इथे आपले गोड वडे एका बाजूने छान तळून झालेले आहेत. त्याचप्रमाणे ते दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपल्या वडेला किती छान असा रंग आलेला आहे आणि दोन्ही बाजूने मंद आचेवर हे वडे तळून घ्यायचे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की किती छान असं वडे तळून झालेले आहे आणि ते एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे.
आणि अशाच पद्धतीने आपण सर्व वडे हे करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे परत एकदा बघून घ्या की कशा पद्धतीने हे वडे करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही प्लास्टिकच्या पिशवीचा वापर केल्यामुळे हे झटपट वडे तयार होतात. आणि जर तुम्हाला प्लास्टिक पिशवीचा वापर नाही करायचा असेल, नाही केलं तरीही चालेल. अशाच पद्धतीने इथे व्यवस्थित वडे हे करून घ्यायचं आहे. तेवढेच ते खायलाही खूप छान लागतात. तुम्ही एकदा नक्कीच त्याच्यामध्ये आंब्याचा रस टाकून हे वडे नक्की बनवा. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपटसुद्धा होते. जर तुम्हाला हे वडे छोटे आकाराचे करायचे असतील तर ते तुम्ही तशा पद्धतीनेही करू शकतात. जर तुम्हाला अशा पद्धतीने वडे बनवायचे असेल तर अशा पद्धतीनेही तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ज्या पद्धतीचे ज्या आकाराचे वडे बनवायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. मी अशा पद्धतीने हे वडे बनवून घेतलेले आहे, कारण आपण नेहमीच त्या पद्धतीचे वडे हे बनवत असतो, तर काहीतरी वेगळ्या पद्धतीचे वडे हे दिसले पाहिजे म्हणून मी ह्या पद्धतीचे वडे हे बनवून घेतलेले आहे. इथे तुम्ही बघू शकतात की वड्याला खूप छान असं रंग आलेला आहे. त्याचं अशा पद्धतीचं त्याला आकार दिल्यामुळे ते दिसायलाही खूप छान दिसत आहे. नेहमीच आपण तांदळाचे गोड वडे खात असतो, पण एकदा अशा पद्धतीचे पण गोड वडे हे खायलाच पाहिजे. आणि जेव्हा पिकलेले आंबे मिळत असतात बाजारामध्ये तेव्हा तर हे नक्कीच बनवून खाले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला तांदळाचे गोड वडे हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. अशा पद्धतीने इथे सर्व आंब्याच्या रसातील तांदळाचे गोड वडे हे बनवून तयार झालेले इथे तुम्ही बघू शकतात की दिसायला किती सुंदर असे हे वडे दिसत आहे. आणि इथे हे गरमागरम वडे खाण्यासाठी तयार आहे. आणि हे वडे खाताना तुम्हाला आंब्याचा रस याची चव त्यामध्ये जाणवेल. आणि तुम्ही हे वडे आंब्याचा रस यासोबत सुद्धा खाऊ शकता, त्यासोबतही खूप छान लागतात आणि नुसतेच असे खाल्ले तरीही खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करा आणि तुम्हाला ही पारंपरिक पद्धतीने आंब्याच्या रसातील तांदळाचे गोड वडे कसे वाटले हे नक्की कमेंट्स करून सांगा. आणि लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. अशा छान छान पारंपरिक रेसिपी तुम्हाला आपल्या या चॅनलवरती नक्कीच बघायला मिळतील.